आज बनाडी मी मस्त चमचमीत आणि झणझणीत काळा मसाला उडीद डाळ. हाई खावाला इतली भारी लागस ना, तुम्ही इले बाजरीन भाकरसोबत किंवा भातसोबत किंवा पोळीसोबत पण खाऊ शकतस. तर मी एकदम सोपा पद्धतीनं बनाडले. बेसिक मसाला, बेसिक इंग्रेडियंट्स टाकलेत, म्हणजे कांदा लसूण वगैरे फक्त बस. तर चला मी ह्या उडीद डाळ कशी करी आपण आता रेसिपीला सुरुवात करू.
नमस्कार मंडळी, कसं आहेत सगळ्या मजा माना. तर आज बनवत आपण मसालाने उडीदनी डाळ. तर हायची डाळ आहे ना मसालाने उडीदनी डाळ, ती इतली भारी लागस ना खावाले, टेस्ट एकदम भन्नाट लागस. तर मी आठवलेलं एक छोटी वाटी उडीदनी डाळ आणि अर्धी वाटी ना थोडीशी वर म्हणजे सपाट वाटीपेक्षा थोडीशी कमी अशी हरभरा डाळ ही लेले. आता ना आम्ही या डाळीसले स्वच्छ धुईलेस एकत्र करीसनी. डाळले ना दोन तीन पाणीच घे मी स्वच्छ धुई काढ, जेणेकरून जी घाण वगैरे लागेल ना ते सगळं निघी. तर आठी मी ना तीन ग्लास पाणी हे टाकलेलं आहे आणि आता लावस मी कुकर. फक्त एक शिट्टी काढणी आपल्या कुकरमा, कारण कुकरमा डाळ ना लवकर शिजस. आपण जर कढईमा शिजायला टाकली ना तर गॅस पण गैर वाया जास आणि शिजत पण नाही लवकर. कुकर म्हणा लावाई घ्या, एक शिट्टी काढली होती आपण. शिट्टी होईल आणि तेवढं मग मी ना आठी कांदा आणि खोबरं आहे ना भुजली रणू गॅसवरच जाळीवर. आठे ना म्हणा कांदा आणि खोबरं भुजीसन वेगळी रेडी आहे. आठे लेले मी तीन कांदा, खोबराना बी काप करले, त्यात मी एक टोमॅटो, लसूण आणि कोथिंबीर हे सगळं मिक्सरमा बारीक करलेस. मी आता येणीवाली ग्रेव्ही करलेस. ग्रेव्ही हाई रेडी हुई गई. चला आता आपण भाजी करूत. पहिले डाळ शिजणी का देखूत.
डाळ जी ना ती आपली एकदम भारी शिजायला जशी मला पाहिजे होती तशी, म्हणजे जास्त पण शिजेल नाही आणि कच्ची पण राहील नाही, अशी पद्धत मग डाळ शिजायला. हरभऱ्याने डाळ शिजायला थोडासा वेळ लागस पण सार माती पण शिजाई. तर मसाला पण होई गया. आता मी कढईમાં दोन पळ्या तेल, तीन पळ्या ता तीन चार पळ्या तेल तपाळायला टाक दिलं. मसाला आणि भाजी थोडंसं तेल मी बरं टाकेलं आणि तेमाच मी जो मी मसाला करलो होता ना तो टाकी आणि त्याला ते परतायलो. कोई कोई काय वेळेस माहिती का, आपण जर कांदा लसूण चांगला भाजायला राहणार ना तर आपण जर तेलमा ओर भाजत ना एकदम हाय जो मसाला तर ना कडवटपणा येत असते ना, मुळे ना फक्त दोन तीन मिनटं मसाला भुजलेवाना आणि तेनमा मी आता ना हा मसाला म्हणावाला काळा मसाला घरना धनासा पावडर आणि चटणी सगळं मिक्स होतं. तर मी तो मसाला टाका, तुम्ही गरम मसाला चटणी असं वेगळं जर होती ते पण टाकू शकतस. तर मी थोडंसं अजून धनासा पावडर टाक दिलं तिखटपणा कमी व्हायसाठी, हळद टाकी चुटकीभर. आता याला फक्त आपण तीन ते चार मिनटं फक्त परतायलो, मसाला ना जो कच्चापणा आहे तो जावायला पाहिजे त्यामुळे. तर तीन चार मिनटं होई गया आता ते मस्त टाका मी लगेच. आपली डाळ शिजाडेल ना जे पाणी होतं ना ते डाळ आणि भाजी सगळं एकत्र टाकते तर मी उडीदनी डाळ पण आणि पाणी पण. आता ना तुम्हाला जर वाटत होई जास्त थिक वाटत होतं तर तुम्ही अजून पाणी वाढवू शकतास. तर मी अजून दोन ग्लास पाणी वरून टाक दिलं.
कारण की ही भाजी काय जास्त माहिती कशी नंतर कोय कोय एकदम घट्ट होई जास्त, तर घट्ट पण आपण नको पाहिजे ते बाजरीन भाकर माहिती भाजी आणि ते एकदम भारी लागस काला मोडीसन खावाल पण. तर मी आता चवीपुरता नमक ही टाकी दिलं आणि मिक्स कर देस. इला ते जास्त टाईम शिजाडणे नाही आहे. मला भाजीही थोडीशी आलनी वाटरान ती मी त्यांना महिना अजून थोडंसं नमक अर्धी चमची नमक ही टाकी दिलं शिजानंतर, जेणेकरून त्यांनी टेस्ट आहे ना ती एकदम भारी. आता येईल फक्त दहा पंधरा मिनटं उकडी काढलो होतं आपण. देखा मस्त दहा पंधरा मिनटं उकडी आहे निघी की हाई हुई गी आपली उडदी डाळने काळा मसाला आणि भाजी रेडी. कितली भारी दिसरणी ना आणि खावाला पण एकदम भन्नाट लागत बाजरीन भाकरसोबत, ज्वारीन भाकरसोबत किंवा पोळीसोबत. तर चला मग तुम्हाला मी अशाच सोप्या पद्धतीने रेसिपी देखाडत राहतो, त्यांच्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मला पूर्ण व्हिडिओ देखाबद्दल धन्यवाद.